Thane म्हणजे शिवसेनेसाठी बॅटल ग्राउंड. दोन गट झाले तेव्हा ठाणेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सोबत एक निष्ठेने राहिले ते विद्यमान ठाण्याचे खासदार rajan vichare. नकली शिवसेना, असली शिवसेना, शिंदे anand dighe यांचे खरे शिष्य नरेश म्हस्के, खोटे शिष्य, हे काय सुरू झालंय?
नकलीचा जमाना आहे, तो आता असलीचा जमाना येणार.
बरं, ठाण्याच्या निवडणुकीमध्ये गोल्डन गँग असा एक उल्लेख सातत्याने येतो.
आता जे काही आपले उमेदवार आहेत ते गोल्डन गँगचे त्यावेळेला कॅप्टन होते. त्या महापालिकेत सकाळी पहिला दरवाजा उघडायला ते असायचे, वॉचमन नंतर त्यांची एंट्री असायची. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महापालिकेची वाट लावून टाकलेली आहे. तुम्ही महापालिका डुबवली, या ठाणेकरांचा विश्वासघात तुम्ही केलेला आहे. रोशनी शिंदे नावाच्या एका मुलीला त्या ठिकाणी तिच्या ऑफिसमध्ये जाऊन मारहाण करतात. दिघे साहेबांची तर बरोबरी कोणच करू शकत नाही, बाळासाहेबांची पण बरोबरी कोणच करू. दिघे साहेबांचा सारखाच दिसतो, मी दाढी वाढवली, मी असा दिसतो, मी तसा दिसतो. दाढी वाढून anand dighe होता येत नाही. नरेश म्हस्के ते स्वतःला मोठे हे समजतात. लोक वाट बघतायत या 20 तारखेची आणि या Maharashtra मध्ये ही क्रांतीची मशाल त्या ठिकाणी धगधगणार आहे.
पाचव्या टप्प्यामध्ये Maharashtra मध्ये लोकसभा मतदार संघ ज्याची निवडणूक होणार आहे, मतदान करणार आहे thane. Thane म्हणजे शिवसेनेसाठी बॅटल ग्राउंड. शिवसेनेचे दोन गट झाले आणि हे दोन गट झाले तेव्हा ठाणेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सोबत एक निष्ठेने राहिले ते विद्यमान ठाण्याचे खासदार rajan vichare. एकनाथ शिंदेच्या या होम पिचवर त्यांनी सातत्यानं लढत दिली आहे आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते नरेश म्हस्के या शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. ठाण्याचा गड कोण जिंकणार जाणून घेऊया rajan vichare यांच्याकडून. खूप स्वागत आहे Max Maharashtra मध्ये आपलं.
नमस्कार नमस्कार.
नकली शिवसेना, असली शिवसेना, शिंदे anand dighe यांचे खरे शिष्य नरेश म्हस्के, खोटे शिष्य, हे काय सुरू झालंय?
मला वाटतं सध्या नकलीचा जमाना आहे, परंतु आता असलीचा जमाना येणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी 1966 साली ही शिवसेना जेव्हा स्थापन झाली तिथपासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे गुरुवर्य धर्मवीर anand dighe साहेब असतील, या शिवसेनेच्या स्थापनेपासून ही मंडळी काम करत आहेत. आज तुम्हाला माहिती असेल, पहिली सत्ता या Maharashtra मध्ये या ठाण्याने दिली आणि ठाण्या कुठे सत्ता नसताना ठाणेकरांनी हा त्यावेळेला कौल दिला आणि तिथपासून हे ठाणं आणि शिवसेना हे नातं एक पक्कं झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल शिवसेना प्रमुखांचं असलेलं बारीक लक्ष या ठाण्यावर आहे आणि तीच परंपरा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि म्हणून हा ठाण्याचा गड हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर धर्मवीर anand dighe साहेब आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी सातत्याने ते टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या ठाण्यामध्ये जे काही होतं, धर्मवीर anand dighe साहेबांनी या ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि या दैवताने असंख्य असे शिलेदार त्या ठिकाणी तयार केले, शिवसैनिक तयार केले की आज माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, मला अभिमान आहे आणि मी भाग्यवान समजतो त्या ठिकाणी की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर पण काम करायची संधी मिळाली आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर anand dighe साहेब यांच्याबरोबर सुद्धा काम करण्याची हे मिळाली.
अच्छा,
आणि शिवसेना एक संघर्ष करणारी, या रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांना न्याय देणारी ही एक संघटना आहे. आणि म्हणून ते काम करत करत असताना माझ्यासारखा एक यांच्या दोघांच्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी मी कधी या ठिकाणी या ह्याच्यात आलो, शिवसेनेमध्ये काम करत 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 मी वयाच्या 16 वर्षापासून दिघे साहेबांबरोबर काम करतो आणि उभ्या वादळात कसं उभं राहायचं हे मला गुरुमंत्र आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर anand dighe साहेबांनी या ठिकाणी केलं. आणि माझ्या आयुष्यामध्ये संघर्ष पासूनच सुरुवात झाली. त्यावेळेस दिघे साहेब होते, त्यांच्याबरोबर दिवस रात्र काम करायचं. माझं अर्धवट शिक्षण सुद्धा अर्धवट झालं, कारण या संघटनेत काम करत असताना त्यावेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये जाऊन ग्रामीण भागामध्ये 2-2 3-3 दिवस त्या ग्रामीण भागात असायचो आणि तिथपासून जी आवड निर्माण झाली ते आतापर्यंत आपण ते टिकवण्याचं काम केलं.
पण तुम्हाला जुने दिवस या निमित्तानं आठवले. तिसऱ्या टर्मसाठी तुम्ही हॅट्रिक साधण्यासाठी तुम्ही ही निवडणूक लढताय. पण मला सांगा, एकेकाळी या ठाण्यामध्ये तुमचे आमदार पण खूप जास्त मोठ्या प्रमाणात होते ठाणे जिल्ह्यात. आज अशी परिस्थिती आली आहे की महायुतीचे सर्वाधिक आमदार दिसत आहेत thane loksabha मतदारसंघामध्ये.
मला वाटतं आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर दिघे साहेब, त्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी जेव्हा यांच्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून ही कामगिरी सोपवल्यानंतर मला वाटतं त्यावेळेला रघुनाथ मोरे जेव्हा दिघे साहेबांचं निधन झाल्यानंतर आंबवणे त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख होते, त्यानंतर मग परत रघुनाथ मोरे जिल्हा प्रमुख होते. म्हणजे त्यावेळेला तर महानगरपालिका निधन झाल्यानंतर लगेच महापालिका होती आणि त्यावेळेला तर असं लोकांना वाटलं होतं, म्हणजे इतर पक्षांना, की या ठिकाणी आता या ठाण्यावरती आपण कब्जा करू.
परंतु त्याही परिस्थितीमध्ये रघुनाथ मोरे यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व ठाणेकरांच्या आशीर्वादामुळे त्यावेळेला thane महापालिका वन साइड त्यावेळेला लोकांनी श्रद्धांजली म्हणून दिघे साहेबांच्या श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून वन साइड त्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता दिली आणि तिथपासून हे सर्व काम मला वाटतं हे चालूच होते, त्यांचा विश्वास होता. आणि बघा, हे कोणाचे बाले किल्ले बिल्ले कले सब सब झूट आहे. त्यावेळेला बाळासाहेब होते, त्यावेळेला दिघे साहेब होते, म्हणून त्यांचे बालेकिल्ले होते. आता त्यांना कळेल कोणाचे बालेकिल्ले. शेवटी जनता ठरवते कुठले बालेकिल्ले कोणाचे काय किंवा काय. कारण तुम्ही बघितलं असेल त्या त्या वेळच्या महापौर असतील, आमचे रमेश वैती महापौर होऊन गेले, अशोक वैती महापौर होऊन गेले, प्रकाश परांजपे खासदार होऊन गेले, आमचे मोदा जोशी होऊन गेले, असे असंख्य लोकप्रतिनिधी या ठिकाणी होऊन गेले. संजय मोरे महापौर होते. प्रत्येकाने त्या त्या काळामध्ये जी काही कामं केली आणि म्हणून आज हे thane किंवा हे, त्यामुळे हे टीमवर्क आहे. एकनाथ शिंदे एकटं काय करू शकत नाही. त्यावेळेला त्यांच्याबरोबर rajan vichare होता आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करत होतो, म्हणून हे सर्व वैभव होतं. परंतु या नतद्रष्ट लोकांनी आज तुम्ही बघितलं शिवसेनेची गद्दारी करून त्या ठिकाणी जो काय हे केलं त्यांची पापाची फळं त्यांना भरायला त्यांचे होईलच. परंतु आज तुम्ही बघितलं असेल ही जी लढाई आहे ही निष्ठावान वर्सेस गद्दार अशी लढाई आहे आणि शेवटी ही सत्याची लढाई आहे आणि ह्याच्यामध्ये सत्याचा विजय नक्कीच होणार आहे.
बरं, ठाण्याच्या निवडणुकीमध्ये गोल्डन गँग असा एक उल्लेख सातत्यानं येतोय, माध्यमांमध्ये सुद्धा त्या संदर्भातल्या बातम्या येतात. काय आहे नेमके गोल्डन गँग?
मला वाटतं तुमच्या पत्रकार मित्रांनी, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियानीच त्यावेळेला संबंध त्या लेखाजोखा त्यावेळेला मांडला होता. आता जे काही आपले उमेदवार आहेत ते गोल्डन गँगचे त्यावेळेला कॅप्टन होते आणि त्या महापालिकेत सकाळी पहिला दरवाजा उघडायला ते असायचे, म्हणजे वॉचमनच्या नंतर त्यांची एंट्री असायची आणि संध्याकाळी 6 वाजता महापालिका बंद झाली का मग हे त्या त्या ठिकाणी निघायचे. आज त्या महापालिकेची अशी वाईट अवस्था करून ठेवलेली आहे. आज परिवहनला त्या ठिकाणी पगार द्यायला, त्यांचं हे द्यायला पैसे नाहीत. आज सर्व ठेकेदार, आज संपूर्ण ठाण्यामध्ये सर्व कामं चालू आहेत. आज त्या ठेकेदारांना 2.5 वर्षामध्ये कुठलंही त्यांचं बिल अजून केलेलं नाही आणि एखाद्याचं बिल काढायचे असेल ते आपले गोल्डन गँगचे प्रमुख त्या ठिकाणी बरोबर सेटिंग करून त्या ठेकेदाराला बिल देण्याचं काम करतायत. या महापालिकेची वाट लावून टाकली साहेब. आज तुम्ही बघितलं असेल आमच्या काळामध्ये या महापालिकेला कित्येक असे अवॉर्ड मिळाले होते. क्लीन सिटीचा अवॉर्ड मिळाला होता, त्या ठिकाणी क्रिसिल अवॉर्ड मिळाला होता, तलावांचं शहर त्याचं संवर्धन करण्यासाठी केंद्राचा पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला होता. परंतु आज काय चाललंय, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महापालिकेची वाट लावून टाकलेली आहे. आज जवळजवळ 4,500 कोटीच्या वरती या महापालिकेचं बजेट आहे आणि ते असताना आज तुम्ही बघितलं असेल, मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे पैसे द्यायला पाहिजे नाही. आता महिन्यापूर्वीच एका पेपरमध्ये वाचलं होतं की फक्त 15 कोटी रुपये शिल्लक आहे. अरे आज तुम्ही महापालिका डुबवली, या ठाणेकरांचा विश्वासघात का तुम्ही केलेला आहे आणि तोच म्होरक्याला आज त्या ठिकाणी पाठवायचं आहे. तुम्ही बघितलं असेल आज या ठाणे शहराची वाट लावून आता या तिन्ही महापालिका आहेत, नवी मुंबई महापालिका आहे, त्याचबरोबर मीरा भाईंदर महापालिका आहे. अशी जर माणसं लोकप्रतिनिधी म्हणून जर आले तर मला वाटतं या तिन्ही महापालिकेचं काय होणार असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून या ठिकाणी आज सबंध लोकांना माहिती आहे की कशा पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल आमचे कित्येक शिवसैनिक, आजच आमचा तो MK Madvi त्याला पहिल्यांदा तडीपारमध्ये केला गेला. त्याला सांगितलं की तू आमच्या शिवसेनेत ये नाही तर तुला आम्ही तडीपार करू. तो म्हणाला जा तुम्हाला काय करायचं करा. त्याला बिचाराला तडीपार केला. आज तो मला वाटतं 4 महिने हायकोर्टात इकडे तिकडे हे धाव पडून तो सोडला. त्याला परत आज दुसरी केस त्या 8 दिवसापूर्वी टाकली, आज त्याला जामीन झाला. आज आमचे कित्येक लोकांना एवढा त्रास देण्याचं काम चालू आहे. रोशनी शिंदे नावाच्या एका मुलीला त्या ठिकाणी तिच्या ऑफिसमध्ये जाऊन मारहाण करतात. आज तुम्ही बघितले फॉर्म भरायला सुद्धा 2 गँगवरच्या गुंडामध्ये त्या ठिकाणी हे झालं होतं पोलिसांसमोर. अरे पोलिसांना पण भीत नाही ते लोक, म्हणजे त्यांना माहिती आहे मुख्यमंत्री आहेत. आज काय चाललंय संबंध, आज कायदा सुव्यवस्था संबंध मोडीत काढलेली आहे आणि त्यांना माहिती आहे की आहेत मुख्यमंत्री आहेत आमच्या मागे, त्यामुळे काही करा तुम्ही. आणि जे काय चाललेलं आहे साहेब हे Maharashtra आला हे नाही. आणि जी काय आज त्या लोकांनी या पक्षाची गद्दारी केलेली आहे, जनतेच्या शी सुद्धा गद्दारी केलेली आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल पक्षचिन्ह आमचं हे केलेलं आहे, आमचं शिवसेना नाव हे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे लोक वाट बघतायत या 20 तारखेची आणि या Maharashtra मध्ये ही क्रांतीची मशाल त्या ठिकाणी धगधगणार आहे आणि ती क्रांतीची मशाल या ठिकाणी एक मोठी हे करून ठेवेल.
Thane anand dighe यांच्यासाठी ओळखला जातो. आनंद दिघेंचा खरा वारसा कुणाकडे याचे दावे केले जातात, यावर काय म्हणणं आहे?
मला वाटतं धर्मवीर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबरीने धर्मवीर anand dighe साहेब हे दोन असे महान नेते होते ज्या नेत्यांच्यामुळे आज हे सर्व आम्ही लोक दिवस बघतोय आणि त्यांची बरोबरी कोणी करू शकत नाही. दिघे साहेबांची तर बरोबरी कोणच करू शकत नाही, बाळासाहेबांची पण बरोबरी कोणच करू शकत नाही.
तुम्ही म्हणाल दाढी वाढवले तर anand dighe होत नाही असं तुम्ही म्हणाल.
अहो तुम्ही दाढी काय ते त्यांनी फोटो पण टाकले होते तुमच्या आनंद आश्रमाला, त्यांनी स्वतःच आनंद आश्रम तिथे फक्त नाव होतं ते काढून स्वतःचं नाव लावलंय.
आणि ते सांगतायत की उद्धव साहेबांनी मला विचारलं प्रॉपर्टी. अरे तुम्ही काय केलं? ती प्रॉपर्टी हडपच केलीत ना तुम्ही, तुमचं नाव लावून. का ना तिकडे तुम्ही आनंद आश्रम जे नाव होतं ते का ठेवलं नाही? त्या ठिकाणी असलेला एक मोठा फोटो, त्याच्यामध्ये स्वतःचा फोटो हे करून त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला की मी दिघे साहेबांचा सारखाच दिसतो, मी दाढी वाढवली, मी असा दिसतो, मी तसा दिसतो. अरे काय, दाढी वाढून anand dighe होता येत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात, लोकांना त्याग करावा लागतो. आज तुम्ही काय होतात आणि काय झालात, किती हजार कोटीचे तुम्ही मालक झालात, हा हे लोक बघतायत ना साहेब. या ठाण्यामध्ये जात ना तुम्ही, कुठे सिंगापूरला राहायला नाहीत ना तुम्ही. या किसननगरमध्ये तुमची सुरुवात झाली, तुमची सुरुवात हे झाली. नरेश म्हस्के ते स्वतःला मोठे हे समजतात, ते सुद्धा काय होते, आपण काय होतो ना, ह्याची जाणीव जर प्रत्येकाने ठेवली ना तर ही वेळ त्यांच्यावरती येणार नाही.
बरं, मला एक सांगा, नागरीकरणाचा प्रश्न खूप मोठा आहे ठाण्यामध्ये. आपण पाहिलं ठाणे असेल, कल्याण डोंबिवली त्या भागात सुद्धा रेल्वेचे प्रश्न आहेत, गर्दीचे प्रश्न आहेत आणि ठाण्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. तलावांचं शहर म्हणून हे शहर महानगर ओळखलं जायचं. तर नागरीकरणाच्या या प्रश्नाच्या मुद्द्यावर 2 टर्म तुम्ही खासदार असताना सुद्धा काही महत्वाचे प्रकल्प राबवण्याची गरज होती असं विरोधक म्हणतात, त्याला काय तुम्ही उत्तर द्याल?
मला वाटतं मला त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं निघालं, पण जनतेला मी उत्तर देणं बांधील आहे. कारण हेच लोक 2014ला माझा प्रचार करायला माझ्याबरोबर फिरत होते. 2014ला हे प्रचार करायला कल्याणमध्ये होते आपल्या मुलाच्या प्रचारासाठी, आणि मी तेव्हा एकटाच लढत होतो, कळलं की नाही. आणि त्यावेळेला माझं हे सैन्य जे होतं ना, जे माझे शिवसैनिक होते ते माझ्याबरोबर होते. त्यानंतर 2019ला त्या ठिकाणी प्रचार करायला त्या ठिकाणी आले होते. आणि शेवटी बघा, आज बघा ही सर्व ही जनता आहे, सकाळी 8 वाजता साहेब आपल्या घरातून निघतात, कसलीही पर्वा करत नाही की या ठिकाणी उन्हातानातून 45 डिग्री, कधी 43 असतो, कधी 41 असतो, यामध्ये आमच्या महिला असतील, पुरुष असतील, सर्व युवा सेना असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व आज जी लढाई जी आहे ना ही राजन विचारेची नाहीये, इथल्या सर्व लोकांची लढाई, सर्व जाती धर्माच्या लोकांची लढाई. आणि या लढाईमध्ये मला वाटतं ही क्रांती होणार आहे. कारण या लढाईमध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं तेव्हा 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व धर्माची लोकांना एकत्र करून स्वराज्याची मोड बांधली. आज त्याच पद्धतीने हे संबंध आज सर्व पक्ष मिळून, सर्व जाती धर्माचे लोक मिळून या संबंध लढा देत आहेत आणि मला नक्की खात्री आहे या लढ्याला यश मिळेल.
बरं, आता हे तुमच्या बाजूला तुमच्या मतदारसंघात भले नसेल पण मुलुंड भागामध्ये मराठी आणि गुजराती वाद पुन्हा एकदा उफाळून आला आणि मराठी लोकांना जिथे घरं दिली जात नसेल किंवा तेव्हा त्यांना मान सन्मान दिला जात नसेल तर त्यांना मत देऊ नका असं रेणुका शहाणे यांनी म्हटलेलं आहे, अभिनेत्री.
नाही नाही, ह्या बघा, हे वाद कधी सुरू झालेले आहेत? मोदी साहेब आल्यानंतर हे वाद सुरू झाले. पूर्वी बघा 10 वर्षामध्ये आम्हाला म्हणजे प्रत्येकाला कुठल्या जाती धर्माचं हे आपण कधीच कोणाकडे बघून न बघता आपण सर्व करतो. कारण भारत देश हा असा आहे, सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने इथे हे करतात. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने प्रत्येक धर्माधर्मामध्ये जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केलेली आहे आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला हे दिलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा कशा आज मराठा आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, OBC आरक्षण आहे, कसे वाद लावून ठेवलेले आहेत आणि लोकांचं विकासाकडे लक्ष जाऊ नये म्हणून त्या त्या जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये अडकून, मृगजळामध्ये अडकून आज त्या ठिकाणी अपमान करण्याचं काम करतात. जनतानी ओळखलेलं आहे म्हणून आज जनता आज सबंध रस्त्यावरती उतरलेली आहे. मी गेले 2 महिने हा प्रचार करतोय, माझ्याबरोबर सर्वसामान्य जनता आहे. इथे कोणी भाड्याने आणलेला माणसं नाहीत, प्रेमापोटी आलेली माणसं आहेत. हा Maharashtra वाचवण्यासाठी, हा देश वाचवण्यासाठी. आणि आज बघितलं असेल, आज एवढ्या मोठ्या संख्येने ज्या मतदारसंघात मी आज बसलेलो आहे तो मतदारसंघ म्हणजे त्या कोपरी पाचपखाडी हे विद्यमान त्या मुख्यमंत्री या भागात आहे. आज त्यांनी बघितलं असेल काय काय या ठाण्यासाठी केलेलं. मी सांगतो, मी 10 वर्षात काय काम केले ते मी समोरासमोर येऊन सांगतो की
एक चार महत्वाची कामं सांगता येईल आपल्याला?
4 काय माझ्याकडे भरपूर आहे. माझं पुस्तक तुम्हाला मी देतो भेट की गेल्या 5 वर्षामध्ये मी काय केलं, 10 वर्षात काय केलं. आज तुम्ही बघितलं असेल मला या देशामध्ये Maharashtra मध्ये 2 नंबरला आणि देशामध्ये 5 नंबरला हायेस्ट लीडनी मी निवडून आलो. आणि मी कधी कॉन्ट्रोवर्सीमध्ये नाही, मी आपलं काम भलं आहे. ज्यावेळेला माझ्या पक्षाला या ठिकाणी जेव्हा आज ही परिस्थिती आल्यानंतर आज मी या पक्षाच्या मागे उभा आहे, कारण या पक्षाने मला जे काय दिले ते न मागता सर्व दिलेलं आहे आणि जनतेने सुद्धा मला भरभरून दिलं. आज मी 4 टर्म नगरसेवक होतो, तुम्हाला माहिती आहे, 20 वर्ष. त्यानंतर मी महापौर होतो, त्यानंतर मी आमदार होतो, 2दा खासदार म्हणून काम करण्यासाठी दिली. हे कोणामुळे मिळालं? हे जनतेच्यामुळे.
बरं, नंदुरबारच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी असं म्हणाले की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी NDA मध्ये सामील व्हावं. तुमच्या कानावरती बातमी आलेली आहे? म्हणजे ती बातमी आता आता दुपारच्या सुमारास नंदुरबारला, पण सगळीकडे वर्तमानपत्रात, टीव्ही चॅनल्समध्ये, न्यूज चॅनल्समध्ये ही बातमी आलेली आहे.
कधी आता हां
मोदी असं का म्हणाले असते?
त्यांना आता चित्र समोर दिसलेलं आहे ना देशामध्ये कशा पद्धतीने हे चित्र बघा, ही चीड आहे सर्व. आता या महिला बघा वाजले किती, आज एवढा वेळ का थांबलेले आहेत की त्यांना माहिती आहे की उद्याची पहाट आमची चांगली व्हायला पाहिजे, आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, आमचे तरुण मुलं आहेत त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत, या शहराचा विकास झाला पाहिजे, आज तुम्ही बघितलं असेल कशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार होत आहे, हे सर्व थांबलं पाहिजे. आणि शेवटी बघा, तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काय आहे, तुम्हाला लोकांना वेळ नसतो, त्यानंतर लोक तुम्हाला एक हे देतात आणि त्या आधारे तुम्ही या शहराचा विकास करायला पाहिजे. पण आज तुम्ही कुठे चाललाय, तुम्ही काय करता? तुम्ही आज संपूर्ण या thane जिल्हा म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला होता, त्यावेळेला किती आमदार होते दिघे साहेब असताना. आज यांच्या नेतृत्वाखाली या सबंध जिल्ह्याचं सबंध वाटोळं झालेलं आहे. आज तुम्ही बघा, सर्व नुसतं स्वतःचं स्तोम माजवण्याचं काम, आज त्यांच्याबरोबर असलेली माणसं सुद्धा आज त्यांना त्यावेळेचे असलेले महापौर, त्यांचे सहकारी आज बघा कुठल्या कुठे आहेत. आज किती नगरसेवक बिचारे टेन्शनमध्ये जगतायत. आज कित्येक आमदार असतील, किती कुठं रिस्पेक्ट आहे, हाडतूड केलं जातं, कशा पद्धतीने वागवलं जातं.
ही जागा तर भाजपने मागितली होती महायुतीमध्ये.
मागितले होते ना, पण ते काय त्याचं नाक कापलं असतं ना. ही जर सीट गेली, कारण ही सीट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर anand dighe साहेबांनी या ठिकाणी प्रतिष्ठेची सीट म्हणून त्यावेळेला मागितली होती आणि तिथपासूनही आपल्याकडे होती. मागे सुद्धा हा गड गेला, हा एकनाथ शिंदे यांच्यामुळेच हा गड त्या ठिकाणी गेला, नाही तर हा गड गेला नसता. चुकीचा त्या ठिकाणी उमेदवार दिल्यामुळे तो गड गेला. आणि आज त्यांनी बघितलं असेल त्यांना काय घेणं देणं नाही, ते आज मुख्यमंत्री झालेले आहेत. आज त्यांच्याकडे ते असलेले आमदार खासदार बिचारे टेन्शनमध्ये जगतायत. आज कित्येक नगरसेवक टेन्शनमध्ये आहेत की आज पुढचं आमचं कसं होणार.
महत्वाचे एक दोन मुद्दे मला सांगा. शेवटचा प्रश्न आहे की तिसऱ्या टर्मची खासदारकी तुम्हाला मिळाली तर तुमचं या ठाण्यातल्या जनतेसाठी व्हिजन काय असेल?
साहेब, मी महापौर असताना एक विजन डॉक्युमेंट आपण केलं होतं आणि त्या काळामध्ये 2024 साली असलेली लोकसंख्या लक्षात घेता त्या ठिकाणी काय इन्फ्रास्ट्रक्चर असायला पाहिजे, मग ती पाणी किती MLD पाणी त्या लोकसंख्येला त्यावेळच्या असलेल्या असलं पाहिजे, त्या ठिकाणी रस्ते कसे केवढ्या रुंदीचे असले पाहिजेत, त्या ठिकाणी मैदान असेल, शाळा असेल किंवा इतर काही ज्या सुविधा असतील, याचं एक विजन डॉक्युमेंट तयार केलं होतं. आणि त्या विजन डॉक्युमेंटप्रमाणे आपण जे आता इंटिग्रेटिव्ह मोबिलिटी प्लॅन त्यावेळेला जो आपण बनवला होता आणि त्याचा आधार घेऊन ठाणा आणि मुलुंडच्या दरम्यान एक नवीन स्टेशन साहेब त्या ठिकाणी आपण पार्लमेंटमध्ये पहिल्यांदाच आपण त्याची मागणी केली. त्यानंतर त्या रेल्वे बजेटमध्ये आदरणीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी त्यांची 450 कोटीची त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्याचा पाठपुरावा करून किती वर्ष साहेब त्याचा पाठपुरावा आपण करत होतो. कोर्टामध्ये केसेस होतं, ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी साहेब यांच्याकडे आमच्या जवळजवळ 50 वेळा आमच्या मिटिंग झाल्या होत्या आणि त्यातून आता ते हे झालं आणि ते काम मला क्रेडिट न म्हणून पत्रे लावून काम चालू केले. त्याचं रितसर उद्घाटन करायला पाहिजे होतं. फक्त rajan vichareनी त्या स्टेशनचा पाठपुरावा केलाय, तिकडे निधी आणलाय आणि ते काम चालू आहे. ठीक आहे, लोकांना माहिती आहे. आणि मी जे काय करतो ना ते लोकांना फेसबुक असेल किंवा इतर माध्यमातून हे सर्व लोकांना त्या ठिकाणी माहिती असतं. त्यानंतर आज तुम्ही बघितलं रेल्वे स्टेशन, मी महापौर असताना सॅटिस सुरू केलं. ते सॅटिस जे आहे ते त्या ठिकाणी पलीकडे आपण केलं होतं. तेच मॉडेल आज सबंध देशामध्ये वापरलं जात आहे की ह्या स्टेशनवरती असलेल्या वाहतूक कोंडीला उपाय म्हणून ते सॅटिस निर्माण केलं होतं. आता तो पायलट प्रोजेक्ट म्हणून संपूर्ण देशामध्ये प्रत्येक स्टेशनच्या एका ठिकाणी तो वापरला जातो. आणि आज तुम्ही बघितले कोपरीला सुद्धा आपण या ठिकाणी पूर्वेला या ठिकाणी सॅटिस करतोय आणि पूर्व आणि पश्चिम याला जोडणारा एक नवीन रेल्वेच्या वरती फोर व्हीलरसाठी आपण ते कनेक्टिव्हिटी सुद्धा आपण करतोय. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी जाणारा जे ठाणा स्टेशन आहे, हे ठाणा स्टेशन ऐतिहासिक असं स्टेशन आहे आणि या स्टेशनचं तुम्ही बघितलं असेल पहिली रेल्वे बोरीबंदर ते thane ही धावली होती. त्याचा इंटिग्रिटी मोबिलिटी प्लॅन हे करून आपण तो जो रेल्वे स्टेशन आहे ते अत्याधुनिक बनवतोय. जसं एअरपोर्ट कसा बनवतोय त्या धर्तीवरती त्याला मान्यता सुद्धा मिळाली. येत्या काही ते सुद्धा काम सुरू होणार आहे. ही दोन कामं झाली. दिघा स्टेशन जे आहे तुमच्या नवी मुंबईमध्ये, जे कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर इथल्या लोकांना जर नवी मुंबईला जायचं असेल तर ते ठाण्याला स्टेशनला येऊन त्यांना नवी मुंबईला जात, त्यामध्ये टाईमसुद्धा वाचतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी गर्दी होते ती 30% गर्दी त्यानिमित्ताने कमी होणार आहे ठाणा स्टेशनची आणि ते दिघा स्टेशनसुद्धा तयार झालेलं आहे.
आणि मेट्रो?
मेट्रोचं पण सुद्धा तुम्ही बघितलं असेल त्या जवळजवळ एक वर्षभरामध्ये मेट्रोसुद्धा त्याचं पूर्ण होणार आहे. मेट्रो 1.5 वर्षापासून साहेब प्रलंबित होती नवी मुंबईची आणि ती जेव्हा आम्ही आंदोलन केलं आदित्य ठाकरे साहेबांनी आणि शिवसेनेने आणि त्यानंतर त्यांना जाग आली आणि मग ते मेट्रो सुरू झाली. दिघा स्टेशन पण स्टेशन 6 महिने झाले तयार होऊन तरीसुद्धा उद्घाटनाला वेळ मिळत नव्हता आणि त्यानंतर आंदोलन केल्यानंतर मग त्यांना जाग आली आणि मग ते लोकार्पण सोहळा केला. अशा पद्धतीने तुम्ही बघितलं घणसोली ऐरोली याचा रस्ता आहे नवी मुंबईचा, वॉटरवेज आहेत. आज तुम्ही बघितलं मीरा भाईंदरला मी त्या ठिकाणी रोरो सर्व्हिस सुरू केली, जे मीरा भाईंदरवरनं तुमच्या वसईला जायचं असेल तर साहेब 2 तास लागायचे.
15 मिनिटामध्ये तुम्ही रोरो सर्व्हिस तुमची गाडी घेऊन त्या तिकडे पलीकडे 15 मिनिटात तुम्ही जाऊ शकता. त्या ठिकाणी 2 रेल्वे स्टेशन आहेत, मीरा रोड स्टेशन आणि भाईंदर, ते रिमॉडेलिंग आपण करतोय. बोरिवलीच्या धर्तीवरती त्याला 350 कोटी रुपये दोघांनी स्टेशनसाठी मंजूर झाले, त्याचं काम जोरात सुरू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईतली जेवढी स्टेशन्स आहेत जी 25 ते 30 वर्षापूर्वी सिडकोनी बांधलेली आहेत, त्याला सिनियर सिटीजनसाठी आपण त्याला लिफ्ट आणि हे सिडकोकडून मंजूर केलेलं आहे, ते सुद्धा काम येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्यानंतर तुमचा घोडबंदरची वाहतूक कोंडी, हे वाहतूक कोंडी त्या ठिकाणी दूर करण्यासाठी या ठिकाणी साकेतवरनं तुमच्या गायमुखपर्यंत जो रस्ता आहे, कोस्टल रोड आहे, तो आपण त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि त्या कोस्टल रोडच्या संदर्भामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तो कोस्टल रोड 12 वर्ष साहेब आम्ही त्याचं सातत्याने मी महापौर असल्यापासून प्रयत्न करत होतो आणि तो कोस्टल रोड आतापर्यंतचे 3 रक्षामंत्री त्या ठिकाणी होऊन गेले, परंतु पर्रीकर साहेबांनी 1.9 किलोमीटरची एअरफोर्सची जागा त्याची NOC आम्हाला किती वर्ष मिळत नव्हती, ती सुद्धा NOC त्यांनी आम्हाला घेऊन दिली आणि ते काम आता सुरू होत आहे. त्याचंसुद्धा आपण त्याच्यामध्ये अशी सूचना केली आहे की आपण या साकेतवरनं गायमुख घेतलं आणि गायमुखच्या पुढे तुमचं जे वर्सोवा ब्रिज आहे त्याला तुम्ही कनेक्टिव्हिटी करा, म्हणजे हा घोडबंदर जो रस्ता आहे हा संपूर्ण वाहतूक कोंडीपासून दूर राहील. कोपरी ब्रिज सुद्धा साहेब मीच त्याच्या मागे लागून त्या ठिकाणी केले. ठाण्यामध्ये जे 3 फ्लायओव्हर आहेत त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये मी आमदार होतो, त्यावेळेला हे 3 फ्लायओव्हर जे ठाण्यामध्ये आहेत ना हे त्यावेळेला मंजूर झालेले आणि ते कामं पूर्ण झालेले. आज तुम्ही बघितलं वॉटरवेजवरती मी भर दिलेला आहे. अशा पद्धतीने जे विजन डॉक्युमेंटमध्ये ज्या ज्या गोष्टी मला आढळल्या त्या करण्याचा प्रयत्न मी काही पूर्ण केलेले आहेत आणि काही पुढे भविष्यामध्ये ते करणार.
खूप धन्यवाद, मॅक्स महाराष्ट्राला तुम्ही वेळ दिला rajan vichareजी, खूप खूप धन्यवाद.
ओके ओके ओके, धन्यवाद.